Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. हा जो व्लॉग आहे तो आहे शुक्रवारचा. शुक्रवारी संध्याकाळी मी व्लॉग स्टार्ट केला आहे. शनिवारी मी व्लॉग नाही अपलोड करू शकले, कारण एरवी कसं होतं, युजली मी म्हणजे दुसऱ्या दिवशी मी व्हॉइस ओव्हर वगैरे देते, बट रक्षाबंधन असल्यामुळे सगळं थोडं कॅल्क्युलेशन बिघडलं, त्यामुळे हा जो व्लॉग आहे तो मी शनिवारी टाकू शकले नाही. रविवारी टाकणार होते, बट अगेन मी विचार केला की जी सुट्टी आहे ती घेऊया आणि त्यानंतर जे आहे ते व्यवस्थित मंडेपासून स्टार्ट करूया. सो तुम्हाला हा जो व्लॉग आहे तो सोमवारी संध्याकाळी किंवा रात्री 8च्या दरम्यान बघायला मिळेल. तर श्रावणातला शुक्रवार आहे, तर मम्मी माझी ना पहिल्यापासून पुरणाचे दिवे बनवायची आणि दर शुक्रवारी ओवाळायची आम्हाला. तर पुरण तर बनवणं आणि पुरणाचे दिवे बनवणं वगैरे ते काय होत नाही, त्यामुळं मी नॉर्मलच मुलांना ओवाळते. ते जिवतीचं असतं, सांगली कोल्हापूर साईडला ते करतात. इथे अभिषेकच्या घरी काही तसं नाही आहे जिवतीचं ते पूजा वगैरे, पण मी करते.
थांब, तसंच ठेव.
बाई हां, अरे अरे अरे, मगाशी कसं ओम करत होत असते का?
ठीक आहे, ठीक आहे.
हळू हळू हळू.
कर कर.
ते बघ, आचरट चाळे सुरू केले लगेच.
परत कर. मी नको करू प्लीज.
अकिरा, ते ते दाखव ना तिथं लावलेलं.
काय?
सहूर.
बाल्या कपूरची.
काय आहे सहूर?
सगुल पल्ला.
कोण आहे मग हा?
बाल्या कपूरची.
बॅलरीना कापुचिनो. अकिरानं काढलेलं का विरूनी?
मी.
तू काढलेला आणि विरूनी सहूर काढला होता का?
हा, सगुल इथं पडला.
तुझा सहूर कुठे? ए नको काढू, असू दे. अरे तिने काढलं.
सगुल इथं पडला.
सगूर आहे का सहूर आहे?
सगुल तुम तुम सगुल इथं पडला.
ठुम ठुम सगूर आहे.
आणि इथं काय बनवलं माहिती का? थांब दाखवते.
नको काढू बाबू, ते भिंतीचं निघणार सगळं, नको काढू.
हे बघ, इथं एक स्माइली बनवलं होतं.
हां, छान. अकिरा युधवीरचे असे खेळ चालू असतात. आणि खरंच तुम्हाला सांगू का, जेव्हा वीरू खूप लहान होता किंवा वीरू नव्हताच किंवा लहान होता, एकदम बेबी होता, तर त्यावेळी मला कुठे ना कुठे अकिराला घेऊन जायला लागायचं खाली वगैरे. पण आता ते मागतच नाहीत जायला कुठे. म्हणजे मी सॅटर्डे संडे सुट्टीच्या दिवशी तर त्यांना नेतेच, नो डाऊट. अगदी कुठे बाहेर नाही गेले तरी खाली नेऊन मग सायकलनी वगैरे ते खेळतात. बट ज्यावेळी सुट्टी नसते, स्कूल असतं, त्यावेळी मस्त खेळत असतात दोघं. आणि त्यांचा एज गॅप जो आहे तो पण अगदी कमी, 2.5 वर्षांचा आहे. माझा मावस भाऊ आणि माझ्यात पण ना 3 वर्षांचा एज गॅप आहे. तर आम्ही पण खूप जास्त खेळायचो. पण माझ्या सख्ख्या भावासोबत कसं झालं, त्याचं आणि माझं एजमध्ये 8 वर्षांचा गॅप आहे. त्यामुळं मग नेहमी त्याला मी अगदी म्हणजे असं आईसारखंच सांभाळलं. त्याच्यासाठी पण मी एक मदर फिगरच आहे. त्याच्यासोबत माझी कधी भांडणं नाहीत झाली लहानपणी, मारामारी नाही. पण जेव्हा मी अकिरा युधवीरला बघते त्यावेळी मला माझा आणि अजिंक्य जो आहे माझा भाऊ, आमच्या दोघांचं बालपण आठवतं. आम्ही पण खूप एकमेकांना मारायचो. साधा पार्लेचा बिस्किटचा पुडा ते 16 बिस्किट्स त्यामध्ये असायचे, 8 त्याचे 8 माझे, असं असायचं. पण ना त्यामध्ये सुद्धा तो बिस्किटचा पुडा कोणाच्या जवळ असणार यावरनं आम्ही भांडायचो. म्हणजे आम्ही अक्षरशः हाताने असं मोजायचो की 2 हात, 2 वीत माझ्यापासून लांब तर 2 वीत तुझ्यापासून लांब. तर मजा असते, म्हणजे ती वेगळीच मजा असते. जेव्हा जास्त अंतर असतं तर त्यावेळी ऑटोमॅटिक एक जबाबदारीची जाणीव होते. पण अकिरा वीरूला बघून मला आमचे ते सगळे दिवस आठवतात. मी भाजी घेऊन आले कारण सॅटर्डे उद्या रक्षाबंधन आहे, त्यामुळं म्हटलं आजच घेऊन येऊया. आणि ती भाजी मला सॉर्ट करायला आता नाही आहे टाईम, तर ते इतकं भरलं ना, मी अक्षरशः त्यामध्ये कोंबतीये आणि आतमध्ये बसवण्याचा प्रयत्न करते, तरीसुद्धा ते बसत नाही आहे. स्टील मी मॅनेज करते. आता सॅटर्डे संडे जेव्हा मला टाईम मिळेल तेव्हा त्याचं मी सॉर्टिंग वगैरे जसं करते वीकचं ते प्रॉपर करून ठेवेन. आत्ता तरी काय मला तो म्हणजे तो उत्साह नाही आहे ते सगळं करण्याचा. ते आपलं बसवते कसं बसं दाबून बिबून. तरी पण माझी जी कोथिंबीर आहे ना ती खराब झालीच दुसऱ्या <laughs> दिवशी. बघूया आता आणखी किती दिवस व्यवस्थित राहणार आहे सगळं, म्हणून ते सॅटर्डे संडेलाच आणलेलं परवडतं. तर मी बेड घेतला आहे, तुम्हाला माहिती होतं. त्याची गादी बनवायला टाकली होती. रेडीमेड गादी बघितली होती, पण ती काही एवढी खास नव्हती, त्या गॅरंटी पण देत नव्हते, त्यामुळे मग आम्ही बनवायला टाकली होती. तर ती आज मिळाली आणि फायनली आमचा जो बेड आहे तो व्यवस्थित कंप्लीट झालेला आहे. बऱ्याच जणांनी मला हे विचारलं की कशाला, म्हणजे तुमचा बेडरूममध्ये बेड आहे तो तुम्ही यूज करताय, इकडे कशाला वगैरे. पण व्हायला काय लागलं माहिती आहे, ही जी रूम आहे ना ही खूप मोठी आहे आणि ते पसारा इकडे तिकडे पसरायला लागला खूप जास्त. आणि मी रेंटनी इथं राहते, त्यामुळे इथे मी असं काही खूप काही करून नाही घेऊ शकत किंवा मी अशा पद्धतीनं कपाट वगैरे पण मला सध्या जास्त घ्यायचे नाही आहेत, कारण उद्या जर मी माझ्या घरी विक्रोळीला तिकडे जर शिफ्ट झाले परत जर कधी, तर तिकडे ऑलरेडी सगळं आहे. सो तिथे परत हे आत्ता घेतलेले कपाटं वगैरे सगळे मग टाकून द्यायला लागतील, विकायला लागतील. ते नाटक नको म्हणून मी करत नव्हते. पण बेड तर मला वाटलं की मस्त आहे बाबा, मग बेड घेतला, कारण कोणी आलं, अपूर्वाचं येणं असतं, त्यानंतर माझ्या घरचं कोणी आलं, माहेरचं, अभिषेकची मम्मी आली, तर मग ते खाली झोपावं लागतं गादी टाकून त्यांना. त्यामुळे मग बेड झाला आहे, त्यामुळे ते व्यवस्थित एकदम आता इकडे झोपतील. प्लस मी याच्यामध्ये स्टोरेज घेतलेलं आहे. स्टोरेजमुळं भरपूर जे सामान आहे ना ते आतमध्ये आता त्याच्या गेलेलं आहे. ते मला कलरबद्दल पण कमेंट्स येतात. आत्ता पण एक ॲक्च्युली ते काही नेगेटिव्ह नाही, चांगलीच कमेंट आली होती की खराब दिसायला लागलं आहे फार आणि तुम्ही कलर करून घ्या. तसं तर ना काही म्हणजे हा जुना फ्लॅट नाही आहे, पण अकिरा वीरूनी खास, अकिरानी नाही, ते सगळं त्याच्यावरचं ते काढलं आहे, मध्ये त्याचं कॅल्शियम कमी झालं होतं, तर त्यावेळी तो ते सगळं काढायचा आणि खायचा. आणि सगळे जे तुम्हाला इकडे तिकडे पेन्सिलनी कलर्सनी लिहिलेलं दिसतंय ते सगळं वीरूनी केलं होतं. आणि आमचा प्लॅन पण होता की गणपतीच्या आधी आम्ही कलर करून घेऊ, बट कदाचित आम्ही इकडून शिफ्ट होऊ, मग ते अजून आमचं डायसी आहे. कदाचित आमचं इकडं राहणं कंटिन्यू करायचं ठरलं तर मग आम्ही कलर करून घेऊ, अदरवाईज मग कलर करून असाही काही फायदा नाही आहे. आम्ही म्हणजे इथे जास्त राहणारच नाही आहे, तर मग कशाला. जाताना ऑब्व्हियसली आम्ही त्यांना कलरचे पैसे देऊनच जाऊ, कारण आपण एवढं खराब केलं आहे तर आपलं ते काम आहे की आपण त्यांना पैसे देणं. पण कलर करणं आणि मग ते सगळं बाबा सगळं काढणं हे खूप मोठी प्रोसिजर असते, ती मला शक्य नाही आत्ता करणं. जर राहायचं असेल तर मी कंटिन्यू करेन. सगळं आवरलं, मस्त एकदम किचन क्लीन वगैरे केलं आणि गेले मी झोपायला. फ्रायडे आहे आज, तर आमच्याकडे कसं असतं, फ्रायडे किंवा सॅटर्डे या दोन्हीमधला एक दिवस जो असतो तो मुलांसोबत स्पेंड करायचा असतो आणि एक दिवस जो असतो तो अभिषेक आणि मी स्पेंड करतो. तर मग आज आम्ही ठरवलं होतं की फ्रायडे, युजली असं होतं की सॅटर्डेला मुलांसोबत आम्ही टाईम स्पेंड करतो आणि फ्रायडेला अभिषेक आणि मग मी जे काही आमचे गेम्स असतील, गप्पा असतील, आठवड्याभराचं काही बोलायचं असेल, कुठलं भांडण असं मनात ठेवलं असेल, ते सगळं बोलतो. म्हटलं आज चला, मुलं मगासपासून मागं लागले होते, मम्मा आजच TV बघूया, आजच TV बघूया वगैरे. मग असे फॅमिलीवाले जे मूवीज असतात ना, काही ॲनिमेटेड असतात किंवा काही आणखी म्हणजे छान छान मूवीज असतात, फॅमिली मूवीज टाकले की जे तुम्ही लहान मुलांसोबत पण बघू शकता, तर ते आम्ही त्यावेळेला बघतो. कधी कधी अकिरा वीरू पूर्ण बघतात, कधी कधी मी झोपून जाते, कधी कधी ते झोपून जातात. पण एक 2 तास तरी आम्ही चांगला टाईम जो आहे तो स्पेंड करतो. नवाब पण असतोच सोबतीला इकडे तिकडे. आता आम्ही कुठला मूवी बघितला होता मला आठवत नाही आहे, कारण हा जो ब्लॉग आहे याचा व्हॉइस ओव्हर देते मी मंडेला आणि मध्ये 2 दिवस गेले, त्यामुळे मला आठवतच नाही की फ्रायडे नाईटला आम्ही कोणता मूवी बघितला होता. बट ना हे असं पाहिजे, म्हणजे मी तुम्हाला एक सजेस्ट करेन की तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत असा टाईम स्पेंड करा आठवड्यातनं एकदा तरी. कसं होतं, आपण एवढे प्रत्येकजण म्हणजे इवन अकिरा युधवीर एवढे छोटे आहेत, पण त्यांच्या मागं पण इतके व्याप असतात ना, एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज झाल्या, स्कूल झालं, होमवर्क झालं, क्लासवर्क झालं, हे झालं, ते झालं. आपण सगळेच घरातले लोक इतके बिझी असतो की आपण एकमेकांना टाईम द्यायला कुठेतरी राहून जातं. आणि मग काही वेळेला असं होतं ना की तो टाईम देत नाही म्हणून काही गोष्टी प्रॉब्लेमॅटिक व्हायला लागतात. मुलांच्या बाबतीत नाही, पण नवरा बायकोच्या बाबतीत किंवा सासू सून असेल किंवा आई आणि मुलगा असेल, तुम्ही जे कोण एकत्र राहता ते त्यांच्यामध्ये मग त्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रॉब्लेमॅटिक व्हायला लागतात. त्या न होण्याचं हे बेस्ट सोल्युशन आहे असं मला वाटतं. आम्ही काही आधीपासून हे सगळं करत नाही आहे, आम्ही जे काही करतो ते आमच्या एक्सपिरियन्सवरूनच शिकलेलो आहे आणि आता मग आम्ही ते करतो आहे. आणि ज्याचा मला फायदा होतो ते मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण मला असं वाटतं की कदाचित हा प्रॉब्लेम मी फेस केला आहे, तर माझ्यासोबत आणखी पण बरेच जण फेस करत असतील, तर त्यांना त्याचा प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळून जाईल या सगळ्यामुळे. तर हे आम्ही करतो. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की अरे यार, मी माझ्या मुलांना ठेवून नाही मजा करू शकत, किंवा आता अभिषेक आणि मी इयरली एक ट्रिप अशी असते की जी आम्ही दोघंच करतो, तर त्यामध्ये पण 2-3 कमेंट्स अशा होत्या की मी तर नसते गेले माझ्या मुलांना ठेवून अशी मजा करायला. बाबा तू जा, कारण तू गेली नसतीस किंवा जात नाही आहेस म्हणून प्रॉब्लेम्स हे होतात. कोणी किती म्हटलं ना नाही नाही आमच्यात काय प्रॉब्लेम्स नाही, नाही मुलं आहेत ठीक आहे, ते सेफ हँड्समध्ये देऊन जर आपण आपलं आयुष्य चांगलं जगू शकतो. वर्षातले आपण 10 दिवस नाही का स्वतःला देऊ शकत? विचार करा यावरती.
सो गाईज, हा ब्लॉग जो आहे तो मी स्टार्ट केला होता फ्रायडेला I guess. सॅटर्डेला मी काही थोडंफार मी रक्षाबंधनचं शूट केलं जे तुम्हाला बघायला मिळेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. याच्याशिवाय मी काही शूट केलं नाही. आणि आज मंडेला याचा जो लास्ट पार्ट मला शूट करायचा होता तो मी करते आहे. म्हणजे ब्लॉग असं एकदम विचित्रच झाला असं म्हणू शकतो आपण, की केसांची वाट लागलेली आहे, प्लस केस खूप जास्त पांढरे दिसतात. माझे केस एवढे पांढरे आत्ता का दिसतात माहिती आहे? कारण माझे ते केस ना मला वाटतं मी फर्स्ट इयर सेकंड इयरमध्ये असतानाच मला 1-2 पांढरे केस आले होते. त्यामुळे सध्या खूपच म्हणजे मेहंदी आणि त्याच्याशिवाय काही पर्यायच नाही. तर हे आहे असं आहे, ॲक्सेप्ट केलं आहे मी. त्यामुळे मग आता मेहंदी लावायला यावेळी जरा वेळ झाला, त्यामुळे ते दिसतात. पण लावेन आज तर नाही जमणार, उद्या वगैरे मग मी लावेन मेहंदी. तर इकडे मी तुम्हाला एक कमेंट आलेली ती दाखवते आणि त्याच्यावर थोडंसं माझं मत देते, मला काय वाटतं हे विचारलं आहे. तर पहिले कमेंट वाचून घ्या. तर कोण चुकीचं कोण बरोबर हे मी नाही ठरवू शकत. प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी बरोबर असतं. तर ते प्रत्येकाला आपलं आपलं चुकीचं वाटत नाही आहे ना, मग बस झालं. कारण तुम्ही मला ही फक्त कमेंट, तू ॲक्च्युली ही जी कमेंट मला लिहिली आहेस ती जी आहे ती तू तुझ्या एक्सपिरियन्सनुसार लिहिली आहेस आणि तुझ्या घरामध्ये जे वातावरण आहे त्यानुसार लिहिली आहेस. सो या 1 7 8 9 ओळीच्या कमेंटवरून मी तुला हे नाही म्हणू शकत, सांगू शकत की तू बरोबर आहे की चुकीची आहे, कारण तुझं वातावरण आणि बाकीच्या इतर गोष्टी मॅटर करतात. फक्त मी या ठिकाणी थोडीशी वेगळी वागते. याच्या मागचं कशी वागते ते पहिल्यांदा मी सांगते की मी कधीही म्हणजे ज्या व्यक्तीशी माझं पटत नाही पण माझ्या मुलांशी त्यांचं एक नातं आहे. फॉर एक्झाम्पल आपण धरूया की आजी आजोबा आहेत ते अकिरा वीरूचे, किंवा फॉर एक्झाम्पल म्हणजे वीरूला अकिराला तर आजोबा नाहीच आहेत, मी एक एक्झाम्पल देते. पण माझं त्या आजी आजोबांशी त्यांच्या पटत नाही आहे, पण वीरूचे ते चांगले लाड करतात, अकिराचे ते चांगले लाड वगैरे करतात. तर फक्त माझं त्यांच्याशी नाही पटत आहे किंवा मी आधी ते माझ्याशी असे वागले म्हणून त्यांना त्यांच्या नातवंडांशी नाही चांगलं जेलअप होऊन द्यायचं, हे मी नाही करत. युजली माझ्याकडून अशा गोष्टी नाही होत, कारण प्रत्येक रिलेशनशिप हे वेगळं आहे. प्रत्येक व्यक्ती म्हणजे माझ्यासोबतच्या नात्यात जी व्यक्ती जशी असेल ती दुसऱ्या नात्यामध्ये तशीच असेल असं नाही. त्यामुळं मी त्या व्यक्तीला तेवढा टाईम देते बघण्यासाठी की ते लोक ॲक्च्युअलमध्ये चांगले आहेत की फक्त नाटक करतात. ते ॲक्च्युअलमध्ये चांगले असतील तर मला त्रास होतो, कारण ते माझ्याशी चांगले नाही आहेत, मी त्यांच्याशी चांगली नाही आहे आणि ते माझ्या मुलांशी म्हणजे माझ्या जवळच्या इतक्या जवळच्या लोकांशी ते चांगले आहेत आणि त्यांच्याशी चांगले वागतात, तर मला त्रास होतो, कारण मी स्वतःला कुठेतरी तिथं कनेक्ट करण्याचा प्रयत्न करते. स्टील मी स्वतः साईडला थांबते आणि ठीक आहे, यांचं जे चालू आहे ते बाबा चांगलं असू दे, कारण त्यांचं पण काहीतरी नातं आहे. आपण सर्वस्व नाही असू शकत आपल्या मुलांचं. आपले मुलं जर जन्माला येतात तर भरपूर सारी नाती जोडली जातात त्यांच्यासोबत. सो पर्टिक्युलर एखाद्या व्यक्तीला मी असं माझं नाही पटत म्हणून मी त्यांच्यापासून, माझ्या मुलांपासून तुम्ही लांब राहा हे नाही कधी म्हणत. बट मला असा एक्सपिरियन्स आला की बाबा हे काहीतरी माझ्या मुलांच्या बाबतीत पण काहीतरी दुजाभाव करतायत किंवा विचित्र काहीतरी वागतात, तर त्यावेळेला मी तिथल्या तिथं बोलते आणि मग तिथून माझ्या मुलांना लांब करते. ह्याच्यामागचं कारण हे की माझ्या मुलांना अजून समजत नाही की समोरची व्यक्ती कशी आहे किंवा ती आपल्याशी काय छक्के पंजे करून वागते. सो त्यांच्या बाजूने मी तिथे तो विचार करते आणि थोडंसं त्यांना अलिप्त ठेवते. बट असं नाही की बाबा ते माझ्याशी चांगले नाही आहेत म्हणून मी माझ्या मुलांना पण त्यांच्यापासून तोडेन, नाही. त्यांचं त्यांचं एक त्यांच्या जे काही माझी मुलं आहेत त्यांच्याशी एक नातं आहे, सो ते नातं मी डिस्टर्ब नाही करणार. तुला वाटतंय तू करते, हा तुझा सर्वस्वी तुझा कॉल आहे. जर तुझ्या पण त्यातून पण मला एक सांगायला आवडेल की जर तुझ्या मुलांवर त्यांचं प्रेम तुला दिसत असेल, एक आई म्हणून तुला तुझ्या सासू सासऱ्यांचं प्रेम तुझ्या मुलांवरती दिसत असेल की करतायत हे प्रेम, तर ते कुठेतरी त्यांना लांब ठेवू नको, हे माझं मत आहे. कारण शेवटी ते प्रेम करतायत त्यांच्यावर, एंड ऑफ the day ते महत्त्वाचं आहे. तू अलिप्त राहा, तुझ्याशी ते तसे वागतात म्हणून, पण मुलांना नाही केलं पाहिजे असं मला वाटतं. अगेन काही गोष्टी अशा असतात ना की सोडून द्यायच्या. बघ, कोणावर आपल्या मुलांच्या बाबतीत विश्वास ठेवायचा नाही, मी ठेवत नाही. अगदी थोडे म्हणजे आता अभिषेकच्या मम्मीबद्दलचं तुम्हाला माहिती आहे, स्टील मी अभिषेकच्या मम्मीकडे माझ्या मुलांना ठेवू शकते, बिनधास्त माझ्या मम्मीकडे ठेवू शकते, माझ्या मावशीकडे ठेवू शकते आणि अपूर्वाकडे ठेवू शकते. या इतकी लोकं आहेत माझ्या आयुष्यात की ज्यांच्याकडे मी डोळे झाकून माझ्या मुलांना ठेवू शकते. आणखी एक व्यक्ती आहे जी मला आत्ता आठवली की अकिराच्या फ्रेंडची मम्मी, जी तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघितली असेल, मी तिच्याकडे पण अकिरा विरूला अगदी डोळे झाकून ठेवू शकते. सो हे एवढे मोजके हाताच्या बोटावर मोजण्या इतपत लोक आहेत की ज्यांच्याकडे मी माझी मुलं ठेवू शकते. तसंच तुमच्या पण आयुष्यात कोणीतरी पाहिजे असं मला वाटतं. ॲक्च्युली मी भरकटली, मी काहीतरी बोलत होते वेगळं. तर एनिवेज, तर हे असं आहे की मी या सगळ्या लोकांकडे माझ्या मुलांना ठेवू शकते जेव्हा मी नाही आहे तेव्हा. पण जर त्यावेळेला माझ्या मुलांना जर काही ते वेगळी वागणूक देत असतील माझ्या पाठी मी तिथे नसताना, तर माझ्या मुलांना आज नाही समजणार, पण 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष अजून थोडे मोठे झाले की त्यांना समजेल की नाही नाही, ही तर माझी मम्मा ठेवते आपल्याकडे, आपल्याला हिच्याकडे, पण ही तर अशी नाही आहे. तर ते आपले आपले स्वतःहून अलिप्त होतील. सो थोडा टाईम दे मुलांना, स्वतःला वाटेल की बाबा, आणि मोकळं सोडायचं. कुठलंही, आपली मुलं असू देत, आई वडील असू दे किंवा नवरा असू दे, त्यांना मोकळं सोडायचं. जर ते छान एकदम व्यवस्थित राहून आपल्याकडे आले तर आपले, नाही तर आपले नव्हतेच असं समजायचं आणि सोडून द्यायचं. ओके गाईज, सो हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.